आज दिनांक 12/3/2025 रोजी दुपारी 11 वाजता वडगाव गुप्ता येथे 100 टोळकं यांनी 2 JCB हत्यार, 4-5 फोर व्हीलर गाडी नंबर माहिती नाही, पांढरी व दुसरी काळी कलरची गाडी होती. त्यामध्ये ओळखी इसम ते 3 जण होते. ते त्या टोळक्याला चेतावणी देत होते. JCBने तेथे राहणाऱ्या लोकांचे पत्र्याचे घरे व जागेचे बाजूचे वाल कंपाऊंडर व तार कंपाऊंडर पाडत होते. यामध्ये जवळपास 40 लोकांचे कंपाऊंडर तोडण्यात आले असून तेथील महिला घरात घुसून बाहेर काढले व अपशब्द करून शिवीगाळ केली व त्यांना अश्लील इशारे करत होते व शीतल भावसार यांचे राहते घर उद्ध्वस्त केले. तसेच आम्ही ही तक्रार MIDC police स्टेशनला पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्याकडे गेलो. त्यांनी ती तक्रार नोंदवून घेतली नसूनही महिलांना अरेरावीची भाषा वापरून महिलांना पोलीस स्टेशनच्या बाहेर काढून दिले. तरी याची दखल घेऊन वडगाव गुप्ता येथील वसाहतीतील लोकांच्या जीवाला धोका असून पोलीस संरक्षण देण्यात यावे. हे निवेदन अर्ज 10/2/2025 रोजी FC साहेबांना विनंती अर्ज केले, परंतु आमच्या तक्रारीबद्दल कुठलीही कारवाई झाली नाही. तरी या अर्जाबद्दल SP साहेबांची दखल घ्यावी ही नम्र विनंती.
नाव शीतल जगदीश भावसार. माझं वडगाव गुप्ताला घर आहे. ढाकण्यांच्या माणसांनी सगळ्यांनी मला हातातून धरून बाहेर काढलं. त्यांनी सगळं तोडलं, माझं घर पूर्ण उद्ध्वस्त केलं, काहीच ठेवलं नाही. शिवाय मारहाण, शिवीगाळ करतात ते नेहमी. दर याला येतात, दर महिन्याला येतात, JCB घेऊन येतात, प्रचंड त्रास देतात. ही जवळजवळ त्यांची ही तिसरी वेळ येते. त्याच्यावर आम्ही MIDC police स्टेशनलाही गेलेलो, पण त्यांनी आमची केस काही घेतली नाही.
आता काय तुमचं घर त्यांनी उद्ध्वस्त केलं का?
हो, पूर्ण काहीच नाही ठेवलं, सगळं तोडफोड JCBनी सगळं तोडून टाकलंय त्यांनी. तर त्याच्यामुळे आम्ही इथे SP ऑफिसला आलो की आम्हाला काहीतरी त्याचं प्रोटेक्शन पाहिजे त्यांच्याकडून.
मग तुम्ही MIDC police चौकीला गेले तेव्हा इथल्या PI काय बोलले?
गेलो होतो आम्ही त्यांच्याकडे, पण त्यांनी काही घेतली नाही. त्यांनी फक्त आमचा एक अख्खा दिवस घातला, पूर्ण टाइमपास केला. घेतो घेतो म्हणून काहीच नाही. आम्ही जवळजवळ 8:30-9 पर्यंत पोलीस स्टेशनला होतो.
आता तुमची पुढची मागणी काय आहे?
आमची मागणी काही नाही आहे की ते ढाकण्यांनी त्यांनी त्यांची माणसं असे आणू नये, आम्हाला वारंवार त्रास देऊ नये आणि जी माझी जी नुकसान भरपाई आहे ती त्यांनी द्यावी मला. माझं जे घर तोडलंय त्यांनी ती भरपाई करून द्यावी मला.
नमस्कार, माझं नाव अर्चना जितेंद्र पाटोळे. मी वडगाव येथे राहते. वडगाव अहिल्यानगर, कुलस्वामिनी नगर येथे माझं घर राहतं घर आहे. काल काही गुंड प्रवृत्तीचे लोक आले, त्यांनी माझ्या घराची नुकसान केली. माझ्या घराचं नाही, कंपाऊंडची पूर्ण नुकसान केली. तो अख्खा JCBने कंपाऊंड पाडण्यात आलं आणि माझा फोन हिसकावून घेतला आणि माझ्या भायाला आणि माझ्या जावला शिवीगाळ केली, मानसिक त्रास केला, वरून आमच्या जागेचं नुकसान केलं. तर परत ही व्यक्ती आणि अशा आता हे 1.5 महिन्यात 3दा झालेलं आहे.
तरी पण पोलीस MIDC police काय आमची दखल घेत नाही, आमची केस घेत नाही. आम्ही काल तिथं 5 वाजल्यापासून 8:30 पर्यंत पोलीस स्टेशनला होतो, पण तिथलच्या पोलिसांनी काय आमची FIR नोंदवून घेतली नाही,
तिथलचे पोलीस निरीक्षक त्यांनी तुमची दखल घेतलीच नाही.
घेतलीच नाही. तर आम्ही तिथून 8:30 वाजता आम्ही SP ऑफिसला आलो. रात्री 9:30 9:15ला आम्ही SP साहेबांना हे अमोल भारती साहेब सर आहेत त्यांना निवेदन दिलं. त्याच्यानंतर आज आम्ही SP साहेबांना निवेदन द्यायला आलोय की यानंतर असे गुंड प्रवृत्तीचे माणसं आमच्या तिकडच्या जागेमध्ये येऊन नासधूस किंवा आमच्या मालमत्तेची नुकसान करू नये आणि आता जी नुकसान झालेली आहे ती आम्हाला भरून देण्यात यावी. माझा मोबाईलही फोडण्यात आला, त्याची पण नुकसान भरपाई भरून देण्यात यावी.
मी नामदेव धर्मराज सावंत, वडगाव गुप्ता येथे राहतो. तिथं काल 100 ते 200 लोक येऊन तिथं आमच्या कंपाऊंडची तोडफोड केली व म्हणजे अशा आमच्या लेडीजला शिवीगाळ केली. काही काही लेडीजला तर घरातून बाहेर काढून त्यांची घरं पाडली. आम्ही ते मदत ते करू नका म्हणायला गेलो तर त्यांनी आम्हाला JCBनं असं धडक दिली आणि बाजूला मला खाली पाडलं. खाली पाडल्याच्या नंतर त्या बऱ्याचशा पोरांनी मला लात्या बुक्क्याने हाणलं. त्याच्यानंतर मला इथं JCBने ढकलून दिल्यानंतर हाताला एवढं लागलेलं आहे, पायाला भरपूर लागले, मुक्कामार भरपूर लागलेलं. त्यासाठी मी काल सिव्हिल हॉस्पिटलला सुद्धा जाऊन आलेलो आहे. त्याचे रिपोर्ट, मेडिकल सर्टिफिकेट पण आहे माझ्याकडे. काल आज
तुमची मागणी काय आहे? आज SP ऑफिसला तुम्ही आले.
आमची मागणी अशी आहे की MIDC police स्टेशनने आमची केस घेतलेली नाही. आम्ही काल 4 घंटे तिथं बसलेलो होतो, पण तिथं कोणते साहेब होते काल? चौधरी साहेब होते. त्या चौधरी साहेबांनी आम्हाला 4 घंटे तिथं बसून ठेवलं आहे. कुठं लाईटचा प्रॉब्लेम आहे, शॉर्ट सर्किट आहे, असं कारण सांगत हे केलं. आणि त्याच्यानंतर मग लाईट चालू झाल्यानंतर केस घ्यायला लागल्यानंतर ते म्हणले की जे ते प्रतापराव बबनराव ढाकणे आहेत, त्यांच्या विरोधात तुम्ही केस देऊ नका. जे लोक आलती त्या म्हणजे गुंड लोकांवर केस करा. गुंड लोकांवर केस केला, पण वैयक्तिक ते स्वतः तिथं होते आणि त्यांच्या सांगण्यावर या लोकांनी केलं. तर आमची मागणी अशीच आहे की बबन प्रतापराव ढाकणे व ते अजय मगर आणि त्यांचं ते PA बडे, प्रताप बबनराव ढाकणे आणि त्यांचा PA बडे आणि तो अजय बडे मगर या व्यक्तीवर गुन्हा दाखल व्हावा आणि आमच्यावर परत असं कोणता हल्ला नाही व्हावा याची काळजी SP ऑफिसने आणि MIDC पोलिसांनी घ्यावी. आम्हाला आहे ना भेटायला पाहिजे, कारण की आमच्या जीवाला खूप धोका आहे. येता जाता आम्हाला कोणी अडवतं. काल मी सिव्हिल हॉस्पिटलमधून येताना 4-5 लोकांनी मला धरलं, तू का केस करायला लागला का, इकडं कशाला आलास? तर मी म्हणलो नाही भाऊ, माझं काम होतं, असं तसं सांगून तिथून हे केलं. ते जर म्हणले, मग असं म्हणले की तुम्ही केस जर केली तर हे तर काहीच नाही, तुम्हाला याच्यापेक्षा भयानक तुम्हाला बघायला भेटेल.